नवरदेवाची संगत गिंगत चांगली आहे ना?
बापा, त्याची संगत अजी चांगल्या चांगल्या पोरायशी नाही. अशा काही बिगार चोट अवलटट्टू पोराय बरं नाही राय माझा पोरगा. अजी संगतीचा जाऊ द्या, माझ्या पोराबरं जे जे पोरं राहतात ना ते एवढे नोकरीवर लागले त्याच्या पायी.
बाप्पा, मग तुमचा पोरगा नोकरीवर का नाही लागला?
अजी का साहेब नोकरीची गोष्ट करता? एका दिवशी जर तो ट्रॅक्टरच्या टालीभर तूप विकत असेल तर तो पैसा कमवत किती असल? गिलासभर तूप विकायला गेला तर 150 रुपयाचा जाते. ट्रॅक्टरच्या टालीभर तूप विकला तर त्याचा पैसा होत किती असेल तुम्ही विचार करा. त्याला नोकरीची गरज आहे का?
अजी बिझनेस किती मोठा असेल पण नोकरीला जिंकते का जी? बिझनेस कोरड्या भातावानी अन नोकरी म्हणजे दम बिर्याणी. बिझनेस म्हणजे टेन्शनचा झेल अन नोकरी म्हणजे नवरत्न तेल. अरे नोकरी म्हणजे आयफोन अन बिझनेस म्हणजे फक्त हेडफोन.
याला तुपाच्या टालीमध्ये बुचकाडून याचा अपमान करून पाठवून.
अजी समधीजी, गलती झाली, मजाक करत होतो मी. आपला रिश्ता पक्का.